नमस्कार मित्रांनो, मी doctor Sandeep Nemani, haematologist, hemato oncologist आणि Bone Marrow Transplant फिजिशियन आज पुन्हा तुमच्या भेटीसाठी आलो आहे आणि आज एक नवीन विषय घेऊन आलो आहे. आजचा विषय आहे Acute Myeloid Leukemia म्हणजेच ए एम एल. आता हा जो आजार आहे ए एम एल, हा एक प्रकारचा Blood cancer आहे आणि हा लिक्विड Blood cancer असल्यामुळं त्याला लुकेमिया किंवा ए एम एल असं म्हटलं जातं. आता हा A M L blood cancer हा फार कॉमन नसून साधारण पाच लाख ते दहा लाख लोकांमध्ये एखाद्या व्यक्तीला हा कॅन्सर होऊ शकतो. आणि हा जो आजार आहे, जसं आपलं वय वाढतं तसं तसं हा आजार होण्याची शक्यता ही वाढत जाते. म्हणजे थोडक्यात मिडल एजपासून ते वयस्कर लोकांमध्ये हा आजार होण्याचा संभव असतो. पण तरीसुद्धा आम्ही पाहतो की काही तरुण लोकांना सुद्धा हा आजार होऊ शकतो आणि बऱ्याच वेळा लहान मुलांना सुद्धा हा आजार आम्ही होताना बघतो. तर असा हा आजार, तर ह्याची लक्षणं कोणती? तर लक्षणं म्हणायची झाली तर ताप येणे आणि वजन कमी होणे, त्याबरोबर भूक नाही लागणे, त्यानंतर अंगावर कुठेतरी गाठी किंवा इन्फेक्शन होणे, दात सुजणे, हिरड्यांमध्ये इन्फेक्शन होणे, आपल्या मलद्वाराजवळ इन्फेक्शन होणे आणि त्यामध्ये वेदना होणे. अशा प्रकारे जेव्हा अशा व्यक्तीची टेस्टिंग केली जाते तर त्यामध्ये सी बी सी टेस्ट प्रामुख्याने केली जाते. आणि जसं मी आधी सांगितलेलं आहे, सी बी सी म्हणजे कंप्लीट ब्लड काउंट आणि ह्या टेस्टमध्ये आपल्याला हिमोग्लोबिनची कमतरता आढळून येऊ शकते, प्लेटलेटची कमतरता आढळून येऊ शकते आणि त्याबरोबर पांढऱ्या पेशी ज्या आहेत, ज्या डब्ल्यू बी सी असतात, त्या वाढलेल्या अथवा कमी झालेल्या असू शकतात. आणि जेव्हा मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन केला जातो सी बी सीचा, त्यामध्ये असं दिसून येतं की एखाद्या वेळेस हा आजार ए एम एल किंवा Acute Myeloid Leukemia असू शकतो. मग अशा व्यक्तीची पुढं बोन मॅरो टेस्ट केली जाते आणि बोन मॅरो टेस्टमध्ये पुढच्या काही तपासण्या केल्या जातात, जसं की फ्लो सायटोमेट्री, सायटोजेनेटिक स्टडीज, नंतर त्या रुग्णाचे डी एन ए आणि आर एन ए स्टडीजसुद्धा केल्या जातात. त्यातला फ्लो सायटोमेट्रीचा रिपोर्ट हा साधारण एका दिवसामध्ये येतो आणि त्या रिपोर्टवरून ए एम एल हे आजार सिद्ध होतं आणि कन्फर्म होतं. ह्या सर्व चाचण्या आणि तपासण्या रुग्णाच्या लवकरात लवकर होता येईल तेवढ्या लवकर केल्या जातात आणि ह्या करून रुग्णाला लवकरात लवकर ॲडमिट करून पुढची ट्रीटमेंट सुरू केली जाते.